भाजपच्या नवनिर्वाचित मंत्र्याने मद्यधुंद होऊन नाचकाम केले, काँग्रेसने व्हिडिओ शेअर करत केली टीका. ओडिशासह देशभरात सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत एक तरुण नाचताना दिसतोय. त्याच्या शेजारी मद्याच्या बाटल्या देखील दिसत आहेत. ही व्यक्ती ओडिशा सरकारमधील नवनिर्वाचित मंत्री म्हणून सूरज सूर्यवंशी असल्याचा दावा केला जात आहे. काँग्रेसच्या डिजिटल विभागाच्या प्रमुख सुप्रिया श्रीनेत यांनी हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे की सूरज सूर्यवंशी आहेत, हे भाजपाच्या ओडिशा सरकारमध्ये मंत्री आहेत. सूर्यवंशी हे ओडिशा सरकारमध्ये उच्च शिक्षण, युवा आणि क्रीडा मंत्री आहेत. तसेच ते ओडिशा भाषा, साहित्य आणि संस्कृती कार्यमंत्री देखील आहेत. या व्हिडिओत दिसणारी व्यक्ती सूरज सूर्यवंशी यांच्यासारखी दिसत असली तरी त्याबाबत अद्याप पुष्टी झालेली नाही. मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांनी सूर्यवंशी यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली आहे. सुप्रिया श्रीनेत आणि इतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या आहेत. सूरज सूर्यवंशी हे ओडिशात नव्याने स्थापन झालेल्या मोहन चरण माझी सरकारमधील मंत्री आहेत. ते राज्यातले सर्वात तरुण मंत्री असून त्यांचं वय केवळ 28 वर्ष इतकं आहे. भाजपा नेते मोहन चरण माझी यांनी 12 जून रोजी ओडिशाचे मुख्यमंत्री म्हणून तर सूरज सूर्यवंशी यांच्यासह कॅबिनेटमधील इतर मंत्र्यांनी देखील शपथ घेतली. या शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित होते. माझी यांच्या कॅबिनेटमध्ये सूरज सूर्यवंशी यांना उच्च शिक्षण, क्रीडा, युवा कल्याण, ओडिशा भाषा, साहित्य आणि संस्कृती विभाग सोपवण्यात आला आहे. दरम्यान सुप्रिया श्रीनेत यांच्या पोस्टवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. अनेक युजर्स सूर्यवंशी यांच्या राजीनाम्याची मागणी करू लागले आहेत, तर काही जण सूर्यवंशी यांचा बचाव देखील करत आहेत. अनेकांनी म्हटलं आहे की मद्यप्राशन करणं किंवा न करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. एका युजरने माजी दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांचा एक फोटो शेअर केला आहे. या फोटोत राजीव गांधी आणि मद्याची बाटली दिसत आहे. या फोटोच्या सत्यतेची पडताळणी केलेली नाही. दुसऱ्या एका युजरने कमेंट केली आहे की हा माणूस शिक्षण मंत्री बनण्याच्या लायकीचा नाही, ओडिशा सरकारने त्यांना त्या पदावरून हटवलं पाहिजे. तर आणखी एका युजरने थेट सुप्रिया श्रीनेत यांच्यावरच टीका केली आहे. त्याने म्हटलं आहे की तुम्हाला यात अडचण काय आहे? एखादी व्यक्ती मद्यप्राशन करत असेल, त्या क्षणाचा आनंद घेत असेल तर त्यावर तुमचा आक्षेप असण्याचं कारण काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.